आदिवासी समाजाचं दैवत असलेल्या वीर एकलव्य व भगवान बिरसा मुंडा यांचे पुतळे नंदुरबार शहरात स्थापित करावे अशी मागणी आज रेवा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर समिधा नटावदकर यांनी केली. या संदर्भात आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं. आपल्या निवेदनात त्या म्हणतात की नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. आदिवासी संस्कृती जपत तिचं पालन करत हा समाज शांततेनं जीवन जगतो आहे. या समाजाला पौराणिक व ऐतिहासिक वारसा आहे. रामायणात राजा निषाद, रामभक्त शबरी आणि यांनी आप आपल्या श्रेष्ठ वागणुकीनं लोकांच्या मनात स्थान मिळविले. महाभारतात श्रेष्ठ धनुर्धर वीरांच्या यादीत वीर एकलव्य हे नाव वरच्या क्रमांकावर येते. श्रेष्ठ गुरुभक्ती, एकाग्रता यांचे वीर एकलव्य हे सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. या समाजाचे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही मोठे योगदान आहे. आदिवासी समाजाच्या अनेक वीरांनी देशासाठी बलिदान दिले आहे. भगवान बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाजा नाईक, वीर तंट्या भिल अशा अनेक क्रांतीवीर लढवय्या स्वातंत्र्य सेनानींनी ब्रिटिशांना या देशातून जायला भाग पाडलं. महापुरुषांच्या स्मरणाने आपल्या स्फूर्ती मिळते, प्रेरणा मिळते. अशा अनेक वीरांच्या दर्शनाने पिढ्या घडतात. त्यामुळेच नंदुरबार शहरात वीर एकलव्य आणि भगवान बिरसा मुंडा यांचे पुतळे भरावे उभारावे अशी मागणी काही वर्षांपासून होत आहे. जनभावना लक्षात घेऊन प्रशासनानं लवकरात लवकर वरील मागणी पूर्ण करावी असं निवेदन त्यांनी केलं आहे. सोबत उपस्थित जिल्हाध्यक्ष बिरसा आर्मी भरत पावरा, तालुका अध्यक्ष बिरसा आर्मी राकेशदादा वळवी, आई याहा मोगी ग्रुप विनोद भाऊ माळी, युवराज माळी, प्रेम पाडवी, किसन पाडवी, आदिवासी ब्रिगेडचे कार्यकर्ते दीपक ठाकरे, शिवम ठाकरे, गुरु पाडवी, राहुल पाडवी, संजय ठाकरे, अविनाश नाईक, सचिन सोनवणे व मनीषा वळवी, अंजली तडवी, दीपाली वाघ, प्रभावती वळवी, सोगीविना गावित, गवळीबाई वळवी, आशियाबाई पवार, हितेश धिवरे, निखिल पाटोळे, वेदांत कुमावत, हर्षदीप पिंपळे, राजेश बैसाने, पंकज वाघ, मोहन धोणे, बुद्धभूषण बोडिले, जितेंद्र पवार, अतुल रायसिंग आदी मान्यवर उपस्थित होते. Sagar Patil, M D T V news, Nandurbar.
Nandurbar जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती होऊन पंचवीस वर्षे झाली आहे, परंतु तरी देखील नंदुरबार शहरात भगवान बिरसा मुंडा व वीर एकलव्य यांचे पुतळे उभारण्यात आलेले नाही. आदिवासी संघटना तसेच आदिवासी समाज बांधव यांच्याकडून वारंवार निवेदनं देण्यात आली, परंतु त्याचा पाठपुरवठा झाला नाही. आज दोन हजार चोवीस मध्ये देखील आपल्या नंदुरबार शहरात आदिवासी जे आपले दैवत आहेत भगवान बिरसा मुंडा असतील, वीर एकलव्य असतील, यांचा एकही पुतळा नाही. याचा पाठपुरवठा घेण्यासाठी आज आम्ही येथे आलो आहोत. तसे आम्ही निवेदनही दिलेले आहे. भगवान बिरसा मुंडा यांची जयंती असो, त्यांची पुण्यतिथी असो किंवा वीर एकलव्य यांची जयंती पुण्यतिथी असो, आदिवासी दिन देखील जेव्हा आम्हाला साजरा करायचा असतो तेव्हा आम्हाला इतर शहरात जाऊन त्यांची पूजा करावी लागते. आमच्या दैवतांचे दर्शन आम्हाला तिथे जाऊन घ्यावे लागते. ही नंदुरबार जिल्ह्यासाठी अतिशय शोकांतिका आहे आणि त्याच संदर्भात आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.